नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज छान मस्त अशी साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. छान अशी कुरकुरीत खुसखुशीत, सगळ्यांना आवडणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आणि सगळ्यांना खूप आवडते ती अशी साबुदाणा बटाटा चकली, उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. चला तर मग आपण रेसिपी बघूया. खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात ही चकली बनवून रेडी होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, हा अर्धा किलो साबुदाणा आहे. छान स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे आणि छान रात्रभर भिजत घातलेला आहे. बघा किती छान असा मस्त भिजला गेलेला आहे. बघा असं छान मस्त भिजला गेलेला आहे. रात्रीला मी काय केलं होतं, अर्धा किलो साबुदाणा घेतला, त्याला छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलं आणि रात्रभर भिजत घातलं. तर मग आता छान मस्त असा तो मोकळा सूत भिजलेला आहे. जसा नॉर्मल साबुदाणा भिजवतो ना आपण उसळसाठी वगैरे, त्याच्या जसं भिजवतो तसंच भिजवायचं, त्याच्यात थोडं पाणी जास्त टाकायचं, मग छान असा मस्त मऊसूत होतो. आणि अर्धा किलो साबुदाण्याला 1 किलो बटाटे आपण उकडून घेतलेले आहे, ते पण दाखवते. 1 किलो बटाटे आहे, छान उकडून घेतलेले आहे, गार करून घेतलेले आहे. आता आपण याला छान साल काढून घेऊया आणि याला छान चाळणीमधून बारीक काढून घेऊया किंवा मग तुम्ही काय करा, किसणीने सरळ किसून घ्या. 2 चमच मीठ घेतलेलं आहे, 1 चमच लाल तिखट घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, बटाट्याची साल संपूर्ण काढून घेणार आहोत. छान गार झालेला बटाटा आहे, याची संपूर्ण साल आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. संपूर्ण आलूची साल मी बटाट्याची साल काढून घेते. बघा अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बघा आपले बटाटे संपूर्ण सोलून झालेले आहे. आता आपण एक पुरणगाळ्याची चाळणी घेणार आहोत, त्याच्यावर संपूर्ण बटाटे किसून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे चाळणीमध्ये आपण संपूर्ण बटाटे हे करून घेणार आहोत. याच्यामुळे संपूर्ण बटाट्याच्या म्हणजे व्यवस्थित एकसारखा होईल बटाटा आणि आपले जे आपण चकल्या करू तो त्या तुटणार नाही, एकदम व्यवस्थित होणार आहे. आणि याचप्रमाणे आपण साबुदाणा पण थोडासा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. बघा आपली चकली बिलकुल तुटणार नाही, एकदम व्यवस्थित होणार आहे. बघा अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे छान आपला बटाटा किसला चाललेला आहे. अशाच प्रकारे संपूर्ण बटाटे आता मी यामध्ये काढून घेते. पटकन होते, वेळ काही लागत नाही, अगदी झटपट असे होतात. आता ऐवजी स्पूननी पण आपण करू शकतो. पूर्ण बटाटे आपण किसून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहोत, साबुदाणा जो आहे तो मिक्सरमध्ये थोडा फिरून घेणार आहोत, म्हणजे पल्स मोडवर आपण फिरून घेणार आहोत. थोडा थोडा करून आपण साबुदाणा मिक्सरला फिरून घेणार आहोत. जास्त नाही फिरवायचं आहे आपल्याला, फक्त 2-3 सेकंद फिरून घ्यायचं आहे, पल्स मोडवरच फिरवायचं आहे. बघा आता एवढा साबुदाणा टाकलेला आहे, हे आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. बघा मी फिरून घेतलेला आहे, दाखवते तुम्हाला. जस्ट आपल्याला फक्त नॉर्मल फिरून घ्यायचं आहे. बघा असं असं हाताला छान असा मऊ लागला पाहिजे. पूर्ण असं हे नाही केला मी, पेस्टप्रमाणे नाही केला, तुम्हाला दिसत असेल. भरड वगैरे करतो ना आपण, त्याप्रमाणे फक्त याला थोडंसं पल्स मोडवर फिरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे संपूर्ण मी फिरून घेते. संपूर्ण साबुदाणा एका मोठ्या भांड्यात काढायचा आहे. एका पराती वगैरेमध्ये काढा तुम्ही, एक मोठं भांडं घ्यायचं आहे. अशाच प्रकारे संपूर्ण साबुदाणा मी बारीक करून घेते. बघा अशा प्रकारे आपला साबुदाणा छान आपण मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला संपूर्ण बटाटा टाकायचा आहे. आपण जो छान चाळणीतून काढून घेतलेला होता, म्हणजे किसूनच घेतलेला होता, तो टाकायचा आहे. लाल तिखट 1 चम्मच घेतलं होतं, ते पण टाकायचं आहे. तुम्ही जर जिरं वगैरे खात असाल तर ते पण टाकू शकता. चवीपुरतं मीठ. आता याला छान मिक्स करायचं आहे. छान जसं आपण कणिक वगैरे मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. पूर्ण छान असं मॅश करून घ्यायचं आहे.
बघा अशा प्रकारे. एकसारखं आपण बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, आता आपण एक चकलीचा साशा सोरा तो घेऊया आणि त्याच्यामध्ये टाकूया आणि चकल्या पाडायला सुरुवात करूया. छान मिक्स झालेला आहे संपूर्ण बाजूनी, छान आपण मळून घेतलेला आहे. बघा, छान झालेला आहे. आता आपण याच्यात चकल्या पाडायला सुरुवात करूया. आपण एक चकलीचा साशा घेतलेला आहे म्हणजे सोऱ्या. बघा, याच्यामध्ये आता आपण बॅटर टाकूया. छान दाबून दाबून बॅटर टाकायचं आहे आपल्याला. छान म्हणजे त्याच्यात एअर राहणार नाही, त्याच्यामुळे मग आपली चकली तुटणार नाही. व्यवस्थित दाबून घ्यायचं. आता आपण चकल्या पाडून घेऊया. छान बंद करायचं. चला मग आता आपण चकली पाडून घेऊया.
बघा, आपल्या संपूर्ण चकल्या वाळत घालणं झालेल्या आहे. मस्त अशा जे उरले होते ते त्याच्या छोट्या छोट्या वड्या करून घेतलेले आहे. एवढ्या साऱ्या आपल्या छान मस्त अशा. बघा, आपल्या छान साबुदाणा बटाटा चकली रेडी झालेली आहे. छान 2 दिवस छान आपण छान उन्हात वाळू दिलेली आहे. आता आपण याला तळून बघूया. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण चकली तळून बघूया. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आपण आता चकली सोडूया. बघा, छान चकली तळल्या गेलेली आहे. बघा, छान मस्त अशा फुलल्या चाललेल्या आहे चकल्या. छान तळल्या गेलेली आहे. बघा, अशा दुप्पट चकल्या फुलतात. अशा संपूर्ण चकल्या आपण थोड्या तळून घेऊया. आपल्या चकल्या संपूर्ण तळणं पण झालेले आहे. बघा, मस्त अशी चकली झालेली आहे. बघा, छान मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. आपली संपूर्ण चकल्या मस्त झालेल्या आहे आणि दुप्पट पण फुललेले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.